बुऱ्हानगरसारख्या छोट्याशा गावातून दूध गोळा करून ते नगर शहरात विकणारा दूधवाला ते 6 वेळा आमदार, मंत्री आणि थेट आशिया खंडातील नावाजलेल्या सहकारी बँकचा बेस्ट चेअरमन होणं सोपं नसतं. शिवसेना सोडून इतर सर्व राजकीय पक्ष किंवा थेट अपक्ष असा सगळा प्रवास करून शिवाजी कर्डिले यांनी आपल्या कामातील कसब नुसते जिल्ह्याला दाखवून दिले. आपल्यातील नेतृत्व गुण भाजपला पटवून दिले. तालुका कोणताही असो, कर्डिलेंची कोठूनही लढण्याची तयारी असते. नगर तालुक्यातील असूनही त्यांनी नेवाशाचे आमदारपद मिळवले होते. आताही ते राहुरीचे आमदार आहेत. एवढंच कशाला, त्यांच्या नावाची चर्चा थेट श्रीगोंद्यातही सुरू होती. जिथं कमी तिथं आम्ही ही कर्डिलेंची स्टाईल आहे. आता याच कर्डिलेंना अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचा अध्यक्ष म्हणून थेट 2024 best chairman of the year पुरस्कार मिळालाय. काय आहे कर्डिलेंची ख्याती? कसा राहिलाय सगळा प्रवास? कशामुळे आहेत कर्डिले दखलपात्र? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधणारा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कर्डिलेंनी यंदा राहुरीतून माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंना पराभूत करून एकाच कुटुंबातील 2 पिढ्यांना पराभूत करण्याचा विक्रम केला. यापूर्वी त्यांनी माजी खासदार प्रसाद तनपुरे यांना राहुरीतून पराभूत केले होते. त्यानंतर त्यांची पत्नी व ज्येष्ठ नेते जयंत पाटलांची बहीण असलेल्या उषाताई तनपुरेंचा पराभव केला होता. आता दुसऱ्या पिढीतील प्राजक्त तनपुरेंचाही कर्डिलेंनी पराभव केला. वडील, आई आणि आता मुलगा अशा एकाच कुटुंबातील 2 पिढ्यांना पराभूत करणारा नगर जिल्ह्यातील हा पहिलाच नेता आहे. कर्डिले आतापर्यंत 6 वेळा आमदार झालेत. शिवाय मंत्रिपदही त्यांनी भूषवले. कुठलीही सहकारी संस्था हातात नसताना साखर सम्राट म्हणून ओळख असणाऱ्या गडाख, तनपुरे अशा सहकारातील दिग्गजांना पराभूत करणं सोपं नव्हतं. मात्र कर्डिलेंनी ही किमया करून दाखवली. गेल्या वेळी पराभव झाल्यानंतर विखेंनी कर्डिलेंमधील क्षमता ओळखून त्यांना जिल्हा बँकेवर अध्यक्षपदाची संधी दिली. कर्डिले त्यापूर्वीही जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते. मात्र दुसऱ्यांदा हातात आलेल्या अध्यक्षपदाच्या संधीचं त्यांनी सोनं केलं. फक्त एका वर्षात त्यांनी बँकेचा लौकिक वाढवला, ठेवीदारांना विश्वास दिला. याच विश्वासाच्या जोरावर त्यांनी बँकेच्या ठेवी 10,000 कोटींपर्यंत नेऊन बँकेच्या इतिहासात एक नवा अध्याय जोडला. बँकेचे सध्या 7,500 कोटींची कर्जवसुली बाकी आहे. मात्र कर्डिलेंनी ही कर्जवसुली ही लवकरच होईल हा विश्वास व्यक्त केलेला आहे. बँकेच्या माध्यमातून शेतकरी व समाजातील शेवटच्या घटकाची सेवा केल्यामुळेच मला हा पुरस्कार मिळालाय हे कर्डिलेंनी प्रांजळपणे कबूल केलंय. राजकीय जीवनातील हा पहिलाच पुरस्कार असल्याने तो कर्डिलेंसाठी महत्त्वाचा ठरलाय. गेल्या वर्षी जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाल्यानंतर कर्डिलेंनी केलेल्या भाषणाची त्यावेळी जोरदार चर्चा झाली होती. गडाख, घुलेंसारखे दिग्गजांचे वर्षानुवर्ष वर्चस्व राहिलेल्या या बँकेचा अध्यक्ष ही कर्डिलेंसाठी खूप मोठी उपलब्धी होती. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये नॅशनलाइज बँकेचे आव्हान उभे आहे.
ई बँकिंग सेवा ठेवीदार, कर्जदार व खातेकरांना देण्यासाठी बँक कटिबद्ध आहे. बँकेचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी लवकरच 700 कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. त्यानंतर उर्वरित 500 कर्मचाऱ्यांचीही भरती केली जाईल. या भरती प्रक्रियेमध्ये जिल्ह्यातील उमेदवारांना संधी देण्याचे काम केले जाईल. राहुरी सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी पुढाकार घेतला जाईल. जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाल्यानंतर मी ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांची भेट घेतली. तसेच सर्व संचालक मंडळातील सदस्यांची फोनवरून चर्चा झाली आहे. माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्याशी फोनवरून चर्चा झाली आहे. सर्वांना बरोबर घेऊनच बँकेचा कारभार केला जाईल. कर्डिलेंचे या भाषणाची त्यावेळी चांगलीच चर्चा झाली. निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने झाली पाहिजे, मात्र ती झाल्यानंतर विरोधकांनाही सोबत घेऊन चालले तरच संस्थेची प्रगती होते, हे साधे तंत्र कर्डिलेंनी आत्मसात केले आहे. आता पुरस्कार मिळाल्यानंतर कर्डिलेंची जबाबदारी वाढली आहे. भविष्यात त्यांच्या मतदारसंघातील डबघाईस आलेला राहुरी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचे दिव्य त्यांना पार पाडावे लागणार आहे. सहकारी बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास करावा लागणार आहे. मात्र ही जबाबदारीही ते पेलतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. आमदार व जिल्हा बँकेचे चेअरमन पद या दोन्ही पदांच्या माध्यमातून आमदार कर्डिले राहुरी कारखाना सुरू करतील का आणि राहुरीकरांना डबल गिफ्ट देतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.